ज्या अर्थी राहुल जगताप आले, नंतर अनुराधा नागवडे आले, इकडून अण्णासाहेब शेलार, घनश्याम शेलार, सगळे सगळे तुम्हाला त्याच टप्प्यामध्ये असं झालं की ही निवडणूक सोपी होऊन गेली होती? प्रतिभा पाचपुते यांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळी लगेच त्यांनी मुंबई गाठली. मुंबईनंतर मीडियाला बाईट दिली, नाही आम्ही तर उमेदवारच बदलत नाहीत म्हणे. बीडमध्ये आज मोर्चा होतोय कारण मस्साजोगच्या सरपंचांचे हत्या प्रकरण. भाजप असा पक्ष आहे की सहजा उमेदवाराच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करत नाही. तुमच्या बाबतीत ते कॉम्प्रोमाइज झालं कसं? नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुका झाल्या जरी असल्या तरी सुद्धा जे आमदार निवडून आले ते चर्चेत मात्र कायम आहेत. आणि कारण काय तर बरेचसे नवनिर्वाचित चेहरे जे आहेत ते अधिवेशनादरम्यान पाहायला मिळाले. काहींचा शपथविधी पाहायला मिळाला तर काही नवखे चेहरे आणि जे तरुण आहेत असे सुद्धा आमदार झालेले पाहायला मिळाले. अशातच एक चर्चेत आलेला विधानसभा मतदारसंघ होता श्रीगोंदा. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात बबनराव पाचपुते यांच्या पत्नी निवडणूक लढवणार होत्या, पण ऐनवेळी ट्विस्ट आला आणि मुलगाच मैदानात आला. त्यानंतर अनेक चर्चा घडल्या की हे नेमकी कसं घडलं, का घडलं, या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आता श्रीगोंदा विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
विक्रम पाचपुते यांची ओळख आम्हाला झाली ज्यावेळी तुमचा डायरेक्ट उमेदवार फॉर्म समोर आला आणि तुम्हीच उमेदवार आहेत म्हणून समोर आले. भाजप असा पक्ष आहे की सहजा उमेदवाराच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करत नाही. तुमच्या बाबतीत ते कॉम्प्रोमाइज झालं कसं? तुम्ही ते लावून धरलं होतं, आतला तो जो गनिमी कावा गनिमी कावा म्हणत होते तो काय होता?
ते कसं आहे की ह्या सगळ्यामध्ये हे सगळं श्रेय जातं बबनदादांना आणि आमच्या वडिलांना.
हम्म हम्म
आणि पाचपुते साहेबांचा जो अनेक वर्षांचा राजकीय अनुभव आहे आणि राजकीय जे काही संबंध त्यांनी पक्षांमध्ये वेगवेगळ्या तयार केले होते, त्यातल्याच भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांची राजकीय सुरुवातच जनता पार्टीतनं झालेली, त्यामुळे ते आमच्यासाठी असं भारतीय जनता पार्टी नवीन हा प्रकार काही नव्हता.
हम्म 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 हम्म
आणि मग ते त्यांची वरिष्ठांशी चर्चा झाली होती. फक्त निर्णय योग्य वेळेस जाहीर होणं गरजेचं होतं, तो योग्य वेळेस जाहीर झाला.
हम्म हम्म
म्हणजे मलाही फॉर्म विड्रॉलच्या वेळेस कळालं होतं की उमेदवारी बदलतोय.
बर.
इतकी गुप्तता दादांनी त्या ठिकाणी बाळगली होती.
आम्ही तो बाईट बघितला होता जेव्हा प्रतिभा पाचपुते यांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळी लगेच त्यांनी मुंबई गाठली. मुंबईनंतर मीडियाला बाईट दिली, नाही आम्ही तर उमेदवारच बदलत नाहीत म्हणे. आणि ऐनवेळी जे काही घडामोडी घडल्या, पडद्यामागे खरोखर नेमकी हालचाली काय घडल्या होत्या?
ते काय असतं, राजकारणात घडलेल्या सगळ्या गोष्टी ह्या जाहीर होत नाही, ते कालांतराने कळत असतात.
हम्म बर.
आणि आत्ता ती काही वेळ नाही आहे की ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या पाहिजे.
हम्म
योग्य वेळेस येतील समाजासमोर, जनतेसमोर.
बर. सोळा दिवसात तुम्ही निवडणूक फिरवली. कुठेतरी विरोधक जे होते ते पाचपुते यांच्याच घरातून एक तर त्यांच्या पत्नी येतील अशा हिशोबाने तयारी करत होते. तुम्ही आले. बरं, सोळा दिवसात असं झालं की आम्हाला तुमची ना मुलाखत भेटली ना काही प्रश्न विचारायला जागा भेटली. तुम्ही फक्त मतदारसंघातील गाव ना गाव पिंजत होते. आम्हाला असं वाटलं की तिथे सगळे जे आहेत ते धनाढ्य आहेत, ऑब्व्हियसली तुम्ही आहेत, पण अनुभवाने राजकीय तुम्ही कमी पडलात.
हम्म.
मग हे सगळं करत असताना तुम्हाला निवडणुकीत चॅलेंजिंग फेस कुठे आला की अरे इथे जरा अवघड दिसतंय?
नाही, मुळात काय होतं, निवडणूक ही आमच्या कार्यकर्त्यांनी हातात घेतली आणि कालांतराने जनतेने हातात घेतली होती.
हम्म. हम्म.
म्हणजे सोळा दिवसात म्हणजे राजकारणाच्या कोणत्या नियमात असं बसत नाही की ऐन वेळेस तुम्ही उमेदवार बदलताय आणि तो उमेदवार निवडून येतो.
हम्म.
त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं होतं की हे काय फक्त बदल जरी म्हणजे निवडणूक सोळा दिवसाची जरी वाटत असली तरी सुद्धा याच्या मागचं कष्ट हे अनेक वर्षांचं होतं.
हम्म.
म्हणजे
तुमची तयारी कधीपासून सुरू होती?
नाही, मुळात विधानसभा हे कधी मी डोक्यात ठेवलं नव्हतं. म्हणजे आमचं कुटुंब काम करत असताना आम्ही दादांचे प्रतिनिधी म्हणून, म्हणजे पाचपुते साहेबांचे प्रतिनिधी म्हणून आई आहेत, मी असतो, माझे छोटे बंधू आहेत, हे आम्ही कायम फिरत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्वी आमचे काका होते.
हम्म.
त्यामुळे हे सगळे मतदारसंघाला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की आम्ही एक गोष्टीत यशस्वी राहिलो की बबनदादा किंवा बबनदादांच्या घरातला कोणी तो समांतर आहे हे पटवून देण्यामध्ये आम्ही जनतेला यशस्वी राहिलो, आमच्या मतदारांना यशस्वी राहिलो आणि त्याचा निकालात तुम्हाला रूपांतर दिसलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की उमेदवार कोणी जरी असला तरी ते पाचपुते साहेबांसाठी मतदान हा जो मुद्दा होता हा आम्हाला त्या ठिकाणी करायचा होता.
बर. हम्म. हम्म.
आणि जनतेची इच्छा असते की उमेदवार पोहोचला पाहिजे, त्यामुळे माझा दौरा चालू होता.
हम्म.
दुर्दैवाने आपली भेट होऊ शकली नाही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये, पण आम्ही त्यावेळेस आमचा फोकस हा प्रत्येक गाव भेटीवर होता आणि आम्हाला अनेक गाव भेटी करण्याचा आम्ही प्रयत्न केला त्यावेळेस.
हम्म. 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 बर. श्रीगोंद्याचं गणित म्हणजे कॅल्क्युलेशन थोडक्यात असं असतं की तिथे तिरंगी लढत झाली की पाचपुते फिक्स लागतात, दुरंगी झाली की तिथे तो पराभव होतो. ज्या अर्थी राहुल जगताप आले, नंतर अनुराधा नागवडे आले, इकडून अण्णासाहेब शेलार, घनश्याम शेलार, सगळे सगळे तुम्हाला त्याच टप्प्यामध्ये असं झालं की ही निवडणूक सोपी होऊन गेली होती?
कसं आहे, राजकारणात कोणतीही निवडणूक सोपी नसते, ही ती परिस्थिती खूप महत्त्वाची असते.
हम्म. हम्म.
म्हणजे हा आपला समज आहे, जर तिरंगी निवडणूक सोपी असते, आम्ही एकास एकची तयारी करत होतो, आम्हाला ही जाणीव होती.
हम्म.
आणि मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, पुढच्या काही काळामध्ये हे सगळे एक होणार आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे पाचपुते विरुद्ध एक हे कायमचं गणित राहिलेलं आहे.
हम्म.
फक्त ही निवडणूक आमच्या कार्यकर्त्यांनी, आम्ही सर्वांनी गांभीर्याने घेतली होती, विरोधकांनी ती घेतली नव्हती.
हम्म.
हा सगळ्यात मोठा फरक होता. आणि निवडणूक कोणतीही सोपी नसते, ती त्या त्यावेळेशी समीकरणं खूप महत्त्वाची असतात.
हम्म.
आणि आमच्या परिस्थितीमध्ये होतं की मुळात म्हणजे आम्हाला अनेक चॅलेंजेसला सामोरे जायचं होतं.
हम्म.
म्हणजे तसं पाहिलं तर आमच्या म्हणजे पाचपुते साहेबांनी जे राजकारण सुरू केलं होतं हे प्रस्थापित विरोधी होतं आणि प्रस्थापित विरोधी म्हणा घराणेशाही विरोधाचं हे राजकारण होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्हाला जो मानणारा मतदार वर्ग होता किंवा साहेबांना जो मानणारा मतदार वर्ग होता हा सगळा आम्हाला कन्वर्ट करायचा होता. ज्यास कुटुंबातनं मी असेल, आई असेल, कोणी जरी समोर आलं तर प्रस्थापित घराणेशाही हा लेबल आमच्यावर लागणार होता.
हम्म.
ह्याला आम्हाला ओव्हरकम करणं काही सोपी गोष्ट नव्हती आमच्यासाठी.
हम्म.
आणि हे सगळं काम करत असताना आम्ही खूप कॉशियसली, ज्याला आपण म्हणतो सावधानी बाळगत आम्ही हे सगळं काम करत राहिलो.
हम्म. हम्म.
आणि मुळात काय की हा श्रीगोंदा मतदारसंघ खूप वेगळा आहे, म्हणजे स्विंग होणारा मतदार आहे. एवढा मोठा स्विंग कधी होत नाही.
हम्म.
इतर मतदारसंघांचं जर तुम्ही पाहिलं तर इथे खूप मोठ्या प्रमाणावर स्विंग होत असतं. हा मतदारसंघ हा प्रवाहाच्या विरुद्ध चालणारा मतदारसंघ.
हम्म.
एकोणीसशे ऐंशीला इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या होत्या तो मतदारसंघ त्याच्या आजूबाजूचे सगळे मतदारसंघ निवडून आले होते.
श्रीगोंदा एकमेव अपवाद होता ज्या ठिकाणी जनता पार्टीचे बबनराव पाचपुते निवडून आले होते आणि तिथे स्वतः इंदिरा गांधींनी सभा घेतली होती.
ओके. हम्म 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 हम्म.
त्यामुळे आम्हाला ही जाणीव होती की इथे कोणतीही लाट ही इम्पॅक्टफुल होते, म्हणजे लाटेच्या विरुद्ध किंवा प्रवाहाच्या विरुद्ध चालणारा हा मतदारसंघ आहे. तेव्हा आम्ही खूप कॉशियसली हा मतदारसंघ हँडल करायचा प्रयत्न केला.
हम्म. हा, म्हणजे लोकसभा निवडणुकीला जिथे निलेश लंकेंना लीड मिळतं तिथे विधानसभेला लगेच टर्न होणं हे थोडं आम्हालाही अनपेक्षितच होतं.
नाही, हा ही सेम परिस्थिती ही काही पहिल्यांदा झालेली नाही आहे.
हम्म हम्म.
म्हणजे जर तुम्ही दोन हजार नऊचा त्या ठिकाणी आकडेवारी पाहिली तर दोन हजार नऊला दिलीप गांधी हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, त्यांना साठ पासष्ट हजार मताचं लीड एकट्या श्रीगोंद्यात होतं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर बबनदादा उभे राहिले होते, ते राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि त्यावेळेस सत्तावीस हजार पाचशे निवडून आले होते. म्हणजे एक लाख मताचा डिफरन्स झाला, पन्नास हजार मतं स्विंग झाली होती.
हम्म.
त्यामुळे हे काही पहिल्यांदा श्रीगोंद्यात घडत नव्हतं, हे एकदा घडलेलं आहे.
एक प्रश्न राहतो कायम की प्रस्थापित राजकारणी, या प्रस्थापित राजकारणा राजकारण्यांमध्ये सगळी निवडणूक फिरते, म्हणजे तेच घनश्याम शेलार, तेच अण्णासाहेब शेलार, तेच नागवडे किंवा तेच राहुल जगताप आणि तेच पाचपुते. काय झालंय की तुमच्यानंतर म्हणजे वडिलांनंतर तुम्ही याल अशी अपेक्षा नव्हती, किंवा आलात तर ठीक आहे, तेही एक प्रस्थापित घराणं पुढे कन्व्हर्ट होत आहे. मग असं नाही होत का की अरे आपणच येतोय, कोणीतरी नवीन दिले पाहिजे?
कसं आहे, मला एक सांगा, दुकानदाराचा मुलगा त्यांनी दुकानदारी केली तर ती चालते, डॉक्टरच्या मुलाने डॉक्टरी केली तर ती चालते, मग पुढाऱ्याच्या मुलाने पुढार तो उद्या राजकीय कुटुंबातल्या एखाद्या मुलाने पुढे काय येऊ नये.
हम्म. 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 हम्म.
शेवटी व्यवसायामध्ये हा त्यांना स्वीकारायचा की नाही स्वीकारायचा हा सेकंडरी फॅक्टर आहे.
हम्म.
पण राजकारणामध्ये आमची परीक्षा असते दर पाच वर्षाने.
हम्म.
व्यवसाय समजा एखादा डॉक्टर फेल झाला, म्हणजे त्यांनी धंदा काढला तर सेट नाही झाला, त्याला परत संधी असते. आमच्याकडे तशी परिस्थिती नसते. आमचं जर पहिलं ऑपरेशन फेल झालं, संपलं. त्यामुळे प्रस्थापित हा म्हणायला एक जरी लेबल झाला असेल, असं कोणतं क्षेत्र ज्या ठिकाणी प्रस्थापित नाही
हम्म. हम्म. हम्म.
असं साप तुम्हाला कोणतंही क्षेत्र सापडणार नाही.
हम्म.
तेव्हा प्रस्थापित काय झालं की हे म्हणणं सोपं आहे.
हम्म.
शेवटी कसं असतं की हा जो अनुभव आलेला आहे, मला एक सांगा, हा जवळजवळ पन्नास एक वर्षाचा बबनदादांचा पाचपुते साहेबांचा अनुभव आहे.
हम्म.
आज मला या अनुभवाचा फायदा होतो ना. आज विधान भवनात गेल्यानंतर फायदा होतो, मंत्रिमंडळ मंत्रालयात गेल्यावर फायदा होतो. जर हे तिथंच त्या ठिकाणी रेग ओढली गेली आणि एक नवीन उद्या नेतृत्व तयार झालं, काही हरकत नाही. उद्या जनतेने ठरवलं नेतृत्व नवीन तयार होऊ शकतं, तर ते बे एक बे सुरू होणार आहे. तेव्हा मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनुभवही तितकाच महत्त्वाचा आहे.
बरोबर. हम्म. आणखी एक प्रश्न असा येतो की जवळजवळ सहा वेळेस तुमचे वडील आमदार राहिलेत.
आत्ताची परिस्थिती अशी असणार आहे की तुमची राज्यामध्ये वन हंड्रेड सत्ता आहे. नावाला महायुती असली तरी भाजपच्या एकशे बत्तीस जागा काही कमी नाही आहेत. त्यामुळे श्रीगोंद्यामध्ये आतापर्यंत जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते यांना त्या कारणाने राहिले असं समजून चालूयात. पण आता तुम्ही गॅरंटी देऊ शकतात की पुढच्या पाच वर्षांना मी निवडणूक लढवताना आता दोन हजार चोवीसला जे घोषणाबाजींची री ओढली होती तीच दोन हजार एकोणतीसला रिपीट होणार नाही?
नाही, मुळात आम्ही ही दोन हजार चोवीसची निवडणूक ही विकासाच्याच मुद्द्यावर केली होती आणि विकासासाठीच लोकांनी आम्हाला मतदान दिलं.
हम्म. हम्म.
म्हणजे अनेकदा म्हणतात की विकासावर निवडणूक होत नाही, तशी काही परिस्थिती नाही. जर विकासावर निवडणूक होत नसती तर आम्हाला मतच पडली नसती, कारण विकास सोडून आम्ही काहीच बोललो नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही विरोधकावर टीका केली नाही, आम्ही दुसरं आम्ही फक्त विकास आणि विजन हा या मतदारसंघाला, या मतदारांना दाखवायचा प्रयत्न केला, त्याच मुद्द्यावर आम्हाला मतदान केलेलं आहे आणि याची सुरुवातसुद्धा केलेली आहे.
हम्म.
म्हणजे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न मी विधानभवनात त्या ठिकाणी मांडून त्याला सुरुवातही झालेली आहेत, काही प्रश्न त्या ठिकाणी सुटायला सुरू झालेत आणि प्रश्नाला वाचा फोडलीच आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही काम करणार आहोत. आणि शेवटी कसं होतं की आज सत्ता आहे पण त्या सत्तेबरोबर बहुमत इतकं मोठं आहे, तेव्हा तिथे आवाज उठवणंही तेवढं गरजेचं आहे.
हम्म.
कारण शेवटी काय होणार आहे की दोनशे सदतीस आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत.
हम्म.
म्हणजे तसं पाहिलं तर सोळा टक्क्यामध्ये डिपॉझिट जप्त होतं.
हम्म.
आज महाविकास आघाडीकडे सोळा पॉईंट सहा टक्के फक्त आमदार आहेत हाऊसमध्ये, इतक्या स्टेजवरती ते आलेले आहेत.
हम्म. हम्म.
तेव्हा आम्हाला ह्या बाकीच्यांमध्ये स्वतःची मतदारसंघाची कामं करून घेणं हा एक चॅलेंज असणार आहे. तेव्हा प्रश्न सगळे सुटतात असं नाही, पण ते सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला जाईल आणि जमलं तर सगळे सुटू शकतात.
हम्म. निवडणुकी अगोदर एक चर्चा ऐकायला मिळाली होती की आता बबनराव पाचपुतेंना बऱ्याचदा तिकीट दिलं गेलंय, ते कधी निवडून येतात कधी पराभव होतो आणि आता त्यांचं वयही झालंय, तर त्यांना तिकीट नाकारून इतर कुणाला तरी तिकीट दिलं जाणार. आणि त्याच वेळी चर्चा अशी ऐकायला आली होती की जर यावेळी पाचपुतेंना भाजपकडून तिकीट दिलं जात नाही तर ते अपक्ष तर अपक्ष पण रिंगणात तर येणारच. याच्यात किती खरं आणि किती खोटं?
काय होतं, श्रीगोंद्याचं राजकारण हे व्यक्तिकेंद्रित आहे, त्यामुळे ह्या अशा चर्चा उठत असतात.
हम्म.
पण मुळात म्हणजे पाचपुते कुटुंब हे कायम पक्षावर एकनिष्ठ राहिलेलं आहे. म्हणजे आमची राजकारणाची जर सुरुवात तुम्ही पाहिलीत तर राजकीय दादांची सुरुवात ही जनता पार्टीनं झाली होती.
हम्म. हम्म.
एकोणीसशे ऐंशीला ते जनता पार्टीमध्ये आले. काय होतं, दुर्दैवाने बबनदादांचे चिन्ह हे वेगळे झाले. म्हणजे ते सात वेळेस वेगवेगळ्या चिन्हावर लढल्यामुळं असं म्हटलं जातं की त्यांनी खूप पक्ष बदलले, तर वस्तुस्थिती तशी नाही आहे.
हम्म.
म्हणजे एकोणीसशे ऐंशीला ते जनता पार्टीमध्ये होते, दुर्दैवाने चिन्ह गोठलं होतं म्हणून त्यांचं छत्री चिन्ह हे पहिलं मिळालं होतं.
हम्म. हम्म.
त्यानंतर दुसऱ्यांदा ते जनता पार्टीचे उमेदवार होते, त्यांना त्या ठिकाणी जनता पार्टीचं नांगरधारी शेतकरी मिळाला होता.
हम्म.
तिसऱ्यांदा जनता पार्टीचं जनता दल झालं होतं आणि जनता पार्टीचं जनता दल झाल्यामुळे त्यांचं तिसरं चिन्ह हे चक्र होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने पहिल्यांदा दादा बाहेर पडले होते आणि बाहेर काही त्यांनी पक्ष सोडला नव्हता, पक्षात फूट पडली होती.
हम्म.
महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा जर उभी फूट कुठे पडली असेल ती काय आज एकनाथ शिंदेच्या काळात नाही पडलेली, ती बबनदादांच्या काळात पडली होती.
हम्म.
त्यांच्या नेतृत्वाखाली जनता पार्टी जनता दल फुटलं होतं आणि त्यावेळेस दहा आमदार हे बाहेर पडले होते.
हम्म.
दादांनी नऊ जण बाहेर पडून यांनी जनता दलातनं काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि त्याच्यानंतर पक्षांतरबंदी कायदा आला होता.
हम्म.
त्यामुळे ही पहिली उभी फूट ही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पाचपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली पडली होती.
हम्म. बर.
आणि त्यावेळेस ते पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी त्यांनी नेतृत्वाचा स्वीकार केला. ते काँग्रेसमधून निवडणूक पंच्याण्णवला लढले, त्यांचं पंजा चिन्ह होतं.
हम्म. हम्म.
आणि नंतर ज्यावेळेस काँग्रेसमधनं सगळेच बाहेर पडले होते पवार साहेबांच्या नेतृत्वात, आम्ही नेता निवडला होता, पक्षावरून आम्ही नेता निवडला होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली बबनदादा बाहेर पडले आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले.
हम्म.
त्यामुळे त्यांचं परत चिन्ह बदललं. मग सहाव्या वेळेस त्यांचा पराभव झाला, राष्ट्रवादीचं त्यांचं घड्याळ चिन्ह होतं.
हम्म.
आणि मग सातव्या वेळेस त्यांना प्रदेशाध्यक्ष होते, पण आघाडीच्या कारणामुळे त्या ठिकाणी त्यांना निवडणूक लढवता आली नव्हती पक्षाच्या चिन्हावर.
हम्म.
आणि त्यावेळेस त्यांनी पक्षश्रेष्ठींशी बोलून ते अपक्ष लढले होते.
हम्म.
तेव्हा त्यांचं त्यावेळेस सहावं त्यांचं पाचवं चिन्ह हे कुकर आलं होतं.
हम्म.
ज्यावेळेस घड्याळावरती त्यांचा पराभव झाला त्यानंतर कुकरवरती त्यांचा विजय झाला होता पाचव्या चिन्हावरती.
हम्म.
त्यानंतर मग परत ते राष्ट्रवादीचे उमेदवार राहिले, जे सहावं चिन्ह होतं ते सहावं चिन्ह त्यांचं घड्याळ राहिलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर खऱ्या अर्थाने आम्ही पक्ष सोडला तो म्हणजे दोन हजार चौदाला.
हम्म.
आणि चौदाला पक्ष सोडून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. आणि मग सातवं चिन्ह साहेबांचं हे कमळ आलं होतं.
हम्म.
चिन्ह वेगवेगळे होते पण पक्ष बदल नव्हते झाले ते.
हम्म.
पण दुर्दैवाने काय होतं की ह्या सगळ्या भ्रमामुळे ही चर्चा होती, पण त्या चर्चेत काही तथ्य नव्हतं.
हम्म. हम्म.
कारण आम्हाला खात्री होती की वर्ण पक्षांनी सांगितलं होतं एक तर पाचपुते साहेब लढतील किंवा पाचपुते साहेबांनी उमेदवार जो कोणी देतील तो हा श्रीगोंद्याचा उमेदवार असेल, असा क्लिअर आम्हाला त्या ठिकाणी वर्ण सांगण्यात आलं होतं.
हम्म.
त्यामुळे आम्हाला अडचण काही वाटत नव्हती.
हम्म. एकंदरीत जर बघितलं तर तुम्ही पहिल्यांदा जरी आमदार झालेले असले तरी तुमचा अनुभव बॅकलॉगचा चांगला दिसतोय. पण आता जेव्हा अधिवेशन झालं, सगळे बडे नेत्यांना भेटणं होतं किंवा त्यांच्या सगळ्यांमध्ये असं मिक्स होता येत आहे की अजून थोडंफार कन्फ्युजन सुरू आहे?
हम्म. नाही, अडचण काहीच नाही. शेवटी कसं आहे बघा, मुळात म्हणजे काय, सभागृहामध्ये आम्ही विरोधक असतो, सभागृहामध्ये आम्ही एका पक्षाचे असतो, पण सभागृहाच्या बाहेर भेटल्यानंतर सगळे आमदार एकसारखेच असतात.
बरं. हम्म. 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 हम्म.
सिनियरिटी शेवटी सिनियरिटी आहे, त्यांच्याकडनं अनेक गोष्टी शिकायला मिळतात ह्या सिनियरिटीतनं, पण संवाद होत असतो.
हम्म.
आणि माझा आजचा संवाद नाही आहे ना, मी दोन हजार आठपासून राजकारणात सक्रिय आहे.
हम्म.
तेव्हा आठपासून माझे काही संबंध तयार झालेले आहेत, माझे काही मैत्री मैत्रीचे संबंध असतील अनेक, म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये मित्र आहेत.
बरं.
तेव्हा आज मला सभागृहात असं वेगळं काहीच वाटत नाही.
हम्म. हम्म.
तर अनेक जणांशी भेटीगाठी होतात, बोलणं होत असतं. फक्त फरक एवढाच आहे की त्या सभागृहाच्या आत जाऊन बोलता येतं, पूर्वी सभागृहाच्या बाहेर ती चर्चा होत होती.
हम्म. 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 बरं. आता आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर या जिल्ह्यातही अनेक प्रस्थापित राजकारणी आहेत, जसं विखे असतील, राम शिंदे असतील, कर्डिले असतील. कसं यांच्यासोबत सामावून घेतलंय, निवडणुकीला यांची मदत झाली की काही हेवेदावे होते?
आणि मुळात ह्यावेळेस सगळ्यांनीच मदत केली एक दुसऱ्याला.
हम्म.
म्हणजे मुळात म्हणजे आमचा तसा काही बाहेर काही एवढा संबंध आला नव्हता, आम्हाला ज्यांची ज्यांची गरज होती त्यांनी सगळ्यांनी आम्हाला मदत केली ह्यावेळेस, आणि मदतीमुळेच हे यश होऊ शकलं.
हम्म. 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 हम्म.
मुळात काय होतं की एकीचं बळ होतं हे सगळं, म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते ज्येष्ठ नेत्यापर्यंत प्रत्येकाने आपापली जबाबदारी चोख पाडायचा प्रयत्न केलेला आहे आणि याचं नक्कीच फळ हे कालच्या विधानसभेला मिळालेलं आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा वैयक्तिक आम्हाला त्रास कोणाचाच झाला नाही, जो काही झाला तो फायदाच झालेला आहे, आम्हाला सहकार्य झालेलं आहे सगळ्यांचं.
बरं.
एक माझा शेवटचा प्रश्न असेल, निवडणूक जर बघितली, बारीक ऑब्झर्वेशन केलं तर लोकसभापासून विधानसभेपर्यंत या तीन चार महिन्यात असं काय झालं की ज्या लेव्हलला भाजपा गेली होती किंवा भाजपा संपली इथपर्यंतची परिस्थिती झाली होती, त्या भाजपला ग्रीप मिळाली, त्याला लाडकी बहीण जरी निमित्त पुढं केलं असलं तरी खरंच एवढा मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो का?
हम्म.
हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न तयार होतो की खरोखर ईव्हीएम सोबत काही छेडछाड करता येते का? कारण जे घडलंय ते अनपेक्षित आहे. हे झालेला दुसरा मुद्दा. आणि तिसरी गोष्ट की तुम्ही जेव्हा प्रचार करत होते तेव्हा तुम्हाला ग्राउंड रियालिटी वाटत होती का? म्हणजे सिरियसली प्रश्न आहे की वाटत होतं की की आपल्याला एवढं निवडून येतील किंवा आपण स्वतः निवडून येऊ?
हम्म. नाही, मुळात कसं झालं, एक तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की लोकसभेचा निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडी ही ओव्हर कॉन्फिडंट झाली आणि महायुती ही कॉशियस झाली.
हम्म. हम्म.
म्हणजे सगळ्यात काय असतं की आपण जे म्हणतो की दुधाने भाजलं की ताक फुंकून प्यायचं, तर महायुतीने प्रत्येक पाऊल हे विचारपूर्वक उचललं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
योजनांचा फायदा होतोच, होत नाही असं नाही. आमच्या लाडक्या बहिणी योजनेचा हा शंभर टक्के फायदा झालाच.
मग ती लालच दिल्यासारखी नाही झाली का? तुम्ही आम्हाला निवडणुकीला मतदान करा, आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये देतोय आणि आता आम्हाला मतदान,
मुळात मला एक सांगा, पंधराशेने काय फरक पडतो?
अहो, फरक पडला की अख्खं इम्पॅक्ट चेंज झाला महाराष्ट्रात. लाडकी बहीण, तुम्ही सांगा आतापर्यंतच्या कोणत्या निवडणुकींमध्ये एवढी लाडकी बहीण फोकसला झालती?
पंधराशेने सगळ्यात
अजित पवार सेपरेट लाडक्या बहिणीचा प्रचार करत होते, एकनाथ शिंदे सेपरेट आणि देवेंद्र फडणवीसांचे देवा भाऊ होऊन सेपरेट प्रचार होता.
नाही नाही मुळात हे कसं आहे की तुम्ही आज लाडकी बहीण पाहताय, याच्या आधी अशा कोणत्या योजना आल्या नाहीत का?
हम्म. एवढी प्रभावी नाही होती आलेली.
पासष्ट हजार कोटीची कर्जमाफी विसरलात का आपण?
हा, ते तो एक शेतकऱ्यांसाठी ठराविक वर्गगट झाला ना.
ठराविकच बाई, आता ही पण ठराविकच वर्ग गट आहे.
कसं काय प्रत्येक घरातल्या लेडीजला ना हिंदू बघितली ना मुस्लिम पाहिली.
मुळात तुम्ही मुळात कसं झालं ते ह्या सगळ्यामध्ये आहेत ना, आज आमच्या ज्या भगिनी होत्या ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स तयार झालेला आहे.
हम्म. हम्म.
पंधराशे रुपयाची व्हॅल्यू जी होती ना, ह्याच्यापेक्षा जो कॉन्फिडन्स तयार झाला ना, हा खूप फरक होता.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्हाला मतदारसंघामध्ये गेल्यानंतर जाणवत होतं, कधीही पुढे न येणारा महिला पुढे यायची म्हणजे दादा सेल्फी काढायचा आहे, एवढा कॉन्फिडन्स कधी महिलांमध्ये नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
त्या पंधराशेने कॉन्फिडन्स दिला आमच्या माता भगिनींना आणि हा कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे.
हम्म.
ही योजना चालू राहील का बंद होईल याच्यापेक्षा जो आज कॉन्फिडन्स आलेला आहे, आज आमच्या किती महिलांनी तुमची बँक पाहिली होती हो, चांगल्या चांगल्या कुटुंबातल्या महिला अशा आहेत की ज्यांना कधी बँकेत जायचा वेळ आला नव्हता.
हम्म. हम्म.
आज लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने आज बँकेत गेला, आज बाहेर, शेवटी एक्सपोजर महत्त्वाचं असतं, हे एक्सपोजर मिळालं, त्या सगळ्या योजना महत्त्वाच्या.
हम्म.
आणि ही काही पहिली लाभाची योजना नाही आहे, असंख्य लाभाच्या योजना झालेल्या त्याच्या आधी, असंख्य आश्वासनं झालेली आहेत त्याच्यावरती.
हम्म.
निवडणुकीमध्ये हे आश्वासनं प्रत्येक पक्ष देत असतो, हा काही फक्त आमचाच पक्ष किंवा आमचीच महायुती नाही आहे, प्रत्येकजण आश्वासन देत असतो.
हम्म. हम्म.
जर महायुतीवरती जर आरोप केले जातात लाडक्या बहिणी योजनेचे, तर आमचे जे विरोधी गट होता महाविकास आघाडी, ह्यांनी तीन हजार जाहीर केलेच होते ना.
हम्म. हम्म. हम्म.
शेवटी काय आहे की त्यांनी जर जाहीर केलं नसतं त्यांना बोलायचा अधिकार होता.
हम्म, हम्म, हम्म,
आणि जे जे म्हणतात लाभ घेतलाच ना प्रत्येकाने.
हम्म.
म्हणजे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला त्यांनी काय शंभर टक्के मतदान टाकलं का? शंभर टक्के टाकलं असतं तर आज निकाल अजून वेगळा असता.
हम्म.
असं नसतं. मतदान करताना महाराष्ट्रातला मतदार हा खूप सुज्ञ आहे, तो मतदान करत असतो.
हम्म.
ह्यावेळेस फरक एवढा झाला की आज आपण फक्त योजना पाहतोय, पण त्या योजनेमागे जो कॉन्फिडन्स जसा महिलांमध्ये तयार झाला होता आमच्या माता भगिनीमध्ये, तसाच कॉन्फिडन्स आमच्या कार्यकर्त्यांच्यात तयार झाला होता, तसाच कॉन्फिडन्स प्रत्येक मतदारामध्ये तयार झाला असता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही दोन पाच टक्के मतदान जे असतं, तुम्ही बघा, निवडणूक जी मागची आमची लोकसभेची गेली होती ती पॉईंट टू पर्सेंटने गेली होती.
हम्म. हम्म.
म्हणजे जर पॉईंट टू पर्सेंट असते तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा खासदार हे महायुतीचे वाढले असते.
हम्म.
मला म्हणून हा कॉन्फिडन्स वाढल्यानंतर दोन टक्के मतं वाढलेत आमचे, दोन टक्केमध्ये निकाल आश्चर्यकारक लागणारच आहे.
हम्म. हम्म. आणखी एक प्रश्न की बीडमध्ये आज मोर्चा होतोय, कारण मस्साजोगच्या सरपंचांचे हत्या प्रकरण, विषय येतो धनंजय मुंडेंचा. आता तुम्ही एक महायुतीतील घटक आहात, आमदार आहात, ते मंत्री आहेत. काय झालंय की भाजप हा पक्ष बदनाम म्हणण्यापेक्षा टार्गेटवर यासाठी आला की तुम्ही काल एका व्यक्तीवर आरोप करता, उद्या त्या व्यक्तीचा तुमच्या पक्षात प्रवेश होतो आणि तिसऱ्या दिवशी त्या व्यक्तीला क्लीन चिट भेटते. आरोपही म्हणजे कुठे किरीट सोमय्या आणि कुठे त्यांचे कागदपत्र हाही विषय हाताशी लागत नाही. आज धनंजय मुंडेंवरती आरोप होत आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नेत्यांवरती आरोप होतात आणि विशेषतः सत्ताधाऱ्यांच्या याच्यात होतात. तर मग प्रश्न असा होतो की भाजपची जर केंद्रात सत्ता आहे, राज्यामध्ये एकशे बत्तीस आमदार आहे, तर मग हे फोडाफोडीचं राजकारण करण्याची वेळ कशासाठी येते? आणि बीडमध्ये जे प्रकरण घडलंय त्या प्रकरणाकडे तुम्ही कसे बघता?
हे सगळे वेगवेगळे मुद्दे आहेत ते.
हम्म.
म्हणजे आज तुम्ही एका प्लॅटफॉर्मवरती हे मुद्दे आणतात. राजकारण फोडाफोडी हा मुद्दा वेगळा आहे.
हम्म.
आज जी बीडचा हत्याकांड झालेला आहे तो वेगळा मुद्दा आहे.
हम्म. हम्म.
जो गेला तो आमचाच कार्यकर्ता होता भारतीय जनता पार्टीचा, आमचा बूथ प्रमुख होता तो.
हम्म.
म्हणजे असं काही नाही, ते जर पक्षातला विषय असता तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या सरपंचाची त्या ठिकाणी हत्या झाली नसती.
हम्म. हम्म.
हा विषय स्थानिक काही घटनाक्रम असेल त्याच्या मागची मला वस्तुस्थिती माहीत नाही आणि ज्या गोष्टीची वस्तुस्थिती माहीत नाही त्याच्यावरती बोलणं योग्य नाही.
हम्म. हम्म.
पण जर चुकीची घटना घडतीये तर त्याचा निषेध हा आम्ही सगळ्यांनी केला होता.
हम्म.
म्हणजे सभागृहामध्ये विरोधकांनी आवाज उठवणं आणि सत्ताधारी आमदारांनी आवाज उठवणं यात जमीन आसमानचा फरक असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आज सत्ताधारी आमदारांनी, आमच्या आज नमिताताईंनी त्या ठिकाणी पहिलं भाषण केलं होतं, सुरेश धसांनी त्या ठिकाणी हा मुद्दा लावून धरला होता.
हम्म.
हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत.
हम्म.
त्यामुळे न्याय मागायचा ज्यावेळेस वेळ येते त्यास प्रत्येक
पण ज्यांच्यावर आरोप केले जातात ते पण सत्ताधारीच पार्टीचे आहेत ना?
शेवटी कसं आहे बघा, आरोप केले जातात, आरोप जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण काही बोलू शकत नाही.
हम्म.
पण त्या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री, राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत ह्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की उद्या कोणी जरी असेल तर त्याच्यावरती कठोर कारवाई केली जाईल आणि हेच अपेक्षित आहे.
हम्म. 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 हम्म.
शेवटी काय असतं की कोणाचे कसे धागे दोरे आहेत, कोणाचे कसे संबंध आहेत, हे तुम्ही मी बसून ठरवू शकत नाही.
हम्म. हम्म.
आज जे आपल्याला दाखवलं जातं हे चित्र आहे. म्हणजे शेवटी काय आहे की सत्यता, आज त्या बीडमध्ये काय घडलंय हे तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही.
हम्म.
तुम्हाला एखादंच माहिती असेल, तुम्ही पत्रकार आहात, मला ती वस्तुस्थिती माहीत नाही.
हम्म.
मी तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून जे ऐकतो तीच माझ्यासाठी वस्तुस्थिती आहे. तो अँगल खरंच तसा आहे का?
हम्म.
आज जातीवादाचा तुम्ही जो मुद्दा घेतला हा खरंच जातीवादाचा अँगल आहे का?
हम्म.
ज्यावेळेस तपास होईल त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी समोर येतील.
हम्म.
मीडिया ट्रायल्सवरती मी विश्वास न ठेवणारा व्यक्ती आहे, त्यामुळे जे मीडियात येत आहे हेच वस्तुस्थिती आहे का याच्यापेक्षा उद्या कोर्टात काय सिद्ध होतं याला आपण महत्त्व दिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
पण तपास हा झाला पाहिजे, कोणीही सुटता कामा नये, मग तो कोणत्या जाती धर्माचा असू द्या किंवा कोणत्या पक्षाचा असू द्या, आरोपीवरती ही कठोर कारवाई झाली पाहिजे.
हम्म.
ही भूमिका माझीच नाही, आमच्या संपूर्ण पक्षाची आहे. आणि आम्ही हाऊसमध्ये त्याचा निषेध नोंदवला ना, जे हाऊसमध्ये सत्ताधारी आमदार बोलतोय हीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हम्म. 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 ठीक. तर बरेच प्रश्नांची उत्तरं तुम्ही खूप चांगली दिली आणि राहिला जो बीडचा विषय, तर कसं आहे तो विषय एक वेगळा आहे आणि तुमचा पार्ट एक वेगळा आहे, म्हणून मी तुम्हाला त्यात आर्ग्युमेंट करत नाही, वादविवाद करत नाही, कारण तिकडचे कोणी आमदार असते तर आपण बोलणं योग्य होतं. पण एकंदरीत तुम्ही नवनिर्वाचित आमदार आहात, तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
पाच वर्षांनंतरही तुम्ही पुन्हा निवडणुकीला यात जोमाने उभे राहाल अशाही शुभेच्छा देते. तर आज आपल्यासोबत विक्रम पाचपुते होते. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून ते पहिल्यांदा निवडून आलेले असले तरी राजकारणातील अनुभव त्यांचा दांडगा आहे. आपण बरेचसे प्रश्न त्यांना केलेले आहेत. उरले सुरलेले प्रश्न जर काही असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या आमदारांसोबत बातचीत करणार आहोत. एकंदरीत राजकारण राजकारणाकडे ते कसे पाहतात, मतदारसंघाकडे कसे पाहतात, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. सर, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.